हळूवार देही भिनावा, मृगजळी गोड चांदण्याच्या, श्वास श्वास गुंतत जावा.
तर मी करण दिपक भोगले, दोनशे सतरा पद्मिनी धाम या नाटकाचा निर्माता. सुमती क्रिएशन हे माझ्या नाटकाचं बॅनर असून आम्ही कंटिन्यू करतो. सुमती क्रिएशन हे माझ्या नाटकाचं बॅनर असून मी दोनशे सतरा पद्मिनी धाम हे नाटक प्रोड्यूस केलेलं आहे. मा मी जी निर्मिती करत होतो नाटकाची, तेव्हा जेव्हा संकेत माझ्याकडे नाटक घेऊन आला की कथा पहिले त्यांनी मला ऐकवली की नाटकाची कथा काय आहे, म्हणजे कथेला अनुसरून मी काही गोष्टी होत्या की सेकंड अंक जो आहे आमच्या नाटकाचा हा पूर्ण वेगळा आहे, एक ट्रॅव्हल आहे, प्रवास आहे. तो प्रवास कसा घडेल, एका रंगमंचावरती एक प्रवास घडवणं पिक्चरसारखं हे खूप कठीण आहे. तर कसं होईल, काय होईल, त्याच्यावरती त्यांनी जे मला उत्तरं दिली आणि जे सोल्युशन सांगितले, तर बोलू हे अमेझिंग आहे, हे करायला पाहिजे. आणि अशी नाटकं मराठी रंगभूमीवरती बेसिकली यायलाच हवी की जे वेगळं काहीतरी घेऊन येतं. एका बॉक्स सेटमध्ये हे नाटक नाही आहे, हे नाटक वेगळ्या लेवलचं आहे. पहिला अंक याचा एक वेगळ्या लेवलला जाऊन जातो, दुसरा अंक एक वेगळ्या लेवलला जातो. तर हे जे नाटकाचं एक स्वरूप आहे सांगायला गेलं तर एक ट्रॅव्हल आहे, रावराजे आणि मुरंजनचं एक केमिस्ट्री आहे, त्यात पद्मिनीची मध्ये मध्ये एक चेरी ऑन the cake आहे. सो बेसिकली संकेतची ही जी मेहनत आहे, बघायला गेलं तर मी नाटकाचा प्रोड्युसर जरी निर्माता जरी असलो तरी मी बोलेल की सर्वस्व नाटक संकेतचंच आहे. कारण त्यांनी पहिल्या दिवसापासून जे शेवटच्या दिवसापर्यंत जे नाटक केलं, बनवलं, लिहिलं, not even तो आजही या प्रयोगाला येतो की बघतो बारकाईने छोट्या छोट्या गोष्टी की काय कुठे कसं काय चाललेलं आहे, काय राहिलं आहे. तर त्याचं बोलायला गेलं तर त्याचंच हे नाटक आहे. नचिकेत आणि त्यांनी जे लिहिलेलं आहे आणि संकेतने ज्या पद्धतीने ज्या विजनने हे बनवलेलं नाटक आहे, तर हॅट्स ऑफ, खूप मस्त नाटक आहे. दुसरी गोष्ट सांगायला गेलं तर माझ्या आमच्या नाटकाला दोन अजून निर्माते आहेत, दीप्ती ताठेले, देवेंद्र नाईक सर. तर जितका माझा वाटा नाही त्यापेक्षा जास्त दीप्ती मॅमचा आणि देवेंद्र सरांचा खरेचा वाटा आहे.
मी हे नाटक उभं करायला सुरुवात केली, पण दीप्ती मॅम आणि देवेंद्र सरांनी त्याला एक भर गच्च असा खांबा, म्हणजे बोलतो ना, हे थोडं कट करा का, दीप्ती मॅम आणि देवेंद्र सरांनी एक त्याला असा आधार दिला. आम्हाला कुठेच कमी पडू दिलं नाही, काहीच नाही. त्याचसोबत आमचे सनी सर, तेही आम्हाला पुरेपूर मदत करत राहिले सुरुवातीपासून. एक बेसिकली हे नाटक सांगायला गेलं तर दोनशे सतरा पद्मिनी धाम हे इतर नाटकांसारखं नाही आहे. हे नाटक खूप वेगळं आहे आणि या नाटकाचे जे गेमिक्स आहेत, गाणी आहेत, डान्स आहे, परफॉर्मन्स आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या नाही बघायला भेटत नाटकात इतर. आपण आपल्या नाटकात तीन तीन गाणी दाखवतो आहे, जी गाणी आपण प्रॉपरली बनवून घेतलेली आहेत. बॅकग्राऊंड म्युझिक दमदार आहे. पहिल्या अंकाच्या सुरुवातीलाच एक आपलं गाणं सुरुवात होतं आणि तिकडेच आपल्या नाटकाला एक वेगळीच दिशा भेटली जाते. तर ते एकदम तुम्ही अनुभवा आणि तुम्हाला कळेल की दोनशे सतरा पद्मिनी धाम हे नक्की काय आहे. नमस्कार. नाटकाची निर्मिती करताना म्हणजे पहिल्यांदा तर मुळात तर मी पहिल्यांदाच व्यावसायिक नाटक करतोय प्रोड्यूस. मी आधी एकांकिका वगैरे प्रायोगिक नाटकं केली आहेत, पण व्यावसायिक नाटक करणं ही थोडी चॅलेंजिंग गोष्ट आहे. कारण एक्झॅक्टली आम्हाला माहीत पण नव्हतं किती फंड लागेल किंवा काय लागेल, कशा गोष्टीने जाईल. पण संकेत बोलला की चलो ऐसा ऐसा है, करणे काय क्या, बोला ठीक आहे करते. तर त्या हिशोबाने पहिली गोष्ट तर आम्हाला मतकरींची कथा कुठेच कथेला आम्हाला धक्का नव्हता लावून द्यायचा. त्या कथेला अनुसरूनच आम्हाला नाटक बनवायचं होतं. एक सात आठ पानांची कथा, त्याच्यावरतून आम्ही अडीच तासाचं नाटक संकेतनी ज्या पद्धतीने उभारलं, ती जेव्हा नाटक जेव्हा रिडिंगला पहिल्यांदा आलं आणि जेव्हा आम्ही ऐकलं, बेसिकली रिडिंग बघितली काय कसं कसं कुठे काय, तर आम्ही हललो की हे असं कसं होऊ शकतं. आणि कोणालाच काहीच आयडिया नाही. जोपर्यंत आम्ही जेव्हा पहिली बघितली रन थ्रू, पहिली जेव्हा जी आर आम्ही जेव्हा बघितलं, जेव्हा पहिल्यांदा सेट आम्ही जेव्हा उभारलेलं बघितलं, अच्छा हे असं झालं, तेव्हा आम्हाला कळलं. आणि सगळं निघालं ते म्हणजे संकेतच्या डोक्यातून, त्याच्या बोलतो ना दूरदृष्टिकोनातूनच हे सगळं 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 उभारलं आहे. आणि बेसिकली बोलतो पहिलं पण तेच बोलतो की संकेतचंच हे नाटक आहे. त्यांनी त्याच्या मेहनतीने एक वेगळंच, आणि हा चॅलेंज आहे ॲक्च्युली एक बघायला गेलं तर दिग्दर्शकाचं पण चॅलेंज आहे की त्यांनी पहिलंच नाटक असं घ्यावं की जे खूप वेगळं आहे आणि त्या नाटकातून एकतर आपण वरती तरी जाऊ किंवा खाली तरी पडू, पण त्यांनी ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि एक काहीतरी मोठ्या लेवलचं उभं केलं. तर हॅट्स ऑफ आहे संकेतला, सोबत नचिकेतलाही. आणि आमच्या नाटकात गाणीही आहेत, तर अनिकेत कदम यांनी ती गाणी लिहिली आहेत आणि उत्कृष्ट दर्जाची गाणी आहेत ती. तुम्ही ऐकाल तर तुम्हाला सारखी गुणगुणावीशी वाटतील. नृत्य आहे, संगीत आहे, शुभम ढेकळे यांनी संगीत केलेलं आहे नाटकाचं, जे तुम्हाला त्या काळामध्येच ठेवतं, त्या काळाला पकडून ठेवतं. काही ठिकाणी ते संगीत तुम्हाला भीती दाखवतं, एक भयाची भावना निर्माण करतं मनामध्ये. एक डान्स परफॉर्मन्स आहे, तो डान्स परफॉर्मन्स तर तुम्ही याल तेव्हा तुम्ही बघा, तुम्हाला कळेल तो डान्स ॲक्च्युअल काय आहे. कारण तो डान्स पण साधा सिम्पल डान्स नाही आहे, त्यात पण खूप सारे गिमिक्स आहेत. सो तेही तुम्ही बघाल तर तुम्हाला मजा येईल. सोबत आमच्या नाटकाचे सूत्रधार आहेत कल्पेश बाविस्कर, यांनीही आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे. म्हणजे पहिला नवीन निर्माता येतो आणि त्याला कुठे म्हणजे मुळात सूत्रधारांवरती असतं की निर्मात्याला कसं काय करून द्यायचं. तर आमचे जे सूत्रधार आम्हाला लाभलेत नितीन नाईक आणि कल्पेश बाविस्कर यांनी आम्हाला वेळोवेळी हवा तोच मार्ग दाखवला, कुठेच आम्हाला भटकू दिलं नाही, चुकीचा मार्ग दाखवला नाही. त्यामुळे ओव्हरऑल जेवढी मला टीम मिळाली दोनशे सतरा पद्मिनी धामची, सगळीच्या सगळी चांगली मिळाली.
नाटकाच्या बॅकस्टेज टीमबद्दल काय बोलशील? यांचा खूप मोठा वाटा आहे.
नाटकाचं बॅकस्टेज टीम म्हणजे नाटकाचा बॅकबोनच आहेत आमच्या नाटकाची बॅकस्टेज टीम, की जे मुळात आहे ना, म्हणजे आम्ही विचार करतो की ही नाटक करायचं, संकेतने विजन दिला की हां भाई असं असं असेल, ओके ठीक आहे, पण एक असतं की हे पॉसिबल होईल. तर आम्ही जेव्हा नाटकाची आता हे पॉसिबल होण्यासाठी माणसाची मॅनपॉवर लागते आणि मॅनपॉवर हे कोणालाही घेऊन नाही करू शकत. पण ह्याच्यात जी मुलं काम करतात, बेसिकली कॉलेजची मुलं आहेत किंवा आमच्या आधीच्या संस्थेत काम करणारी मुलं आहेत, तर त्यांनी म्हणाले ना आम्ही दादा करून दाखवतो, आणि त्यांनी करून दाखवलं. म्हणजे एकही एक आमचा जो आहे टांगा किंवा काही गोष्टी आहेत तिकडे मुलं अशी असतात की त्या अवस्थेत राहणं कठीण असतं नाटक चालू असताना, पण ते त्या अवस्थेतही उभे असतात, स्टँड असतात आणि ते त्यांचं काम चोख करतात. आणि म्हणजे जितका कलाकार त्याचा समोर येऊन इनपुट देतो, ऑन फ्लोअर जो कलाकार त्याचं काम करतो त्यापेक्षा जास्त काम मागची बॅकस्टेजची टीम करते. मग दोघंही इक्वली करतात असं बोलता नाही येणार मला, पण चोख काम होतं आहे. आणि बॅकस्टेजची टीम माझी बोलायला तर माझं खरंच बॅकबोन आहे, आणि ते जर नसेल तर दोनशे सतरा पद्मिनी धाम उभंच नाही राहू शकणार. जितका कलाकारांचा इनपुट आहे तितका बॅकस्टे बॅकस्टेज टीमचा पण इनपुट आहे. मोस्ट ऑफ बोलतो काय पहिल्यापासून तेच बोलतो की सगळेच, एकही जण खचला नाटकात तर नाटक नाही चालणार, पण एकूण एक सगळे त्यांची त्यांची कामं चोख करतायत.
आणि अबीर गुलाल या नाटकानंतर मिलिंद शिंदे सर पुन्हा एकदा रंगमंचावर आलेत, तर काय सांगशील त्यांच्याबद्दल?
मुळात मिलिंद शिंदे सर हे माझ्या पहिल्या व्यावसायिक नाटकात आहे, हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. ते एन एस डी केलेलं आहे त्यांनी, आणि म्हणजे दोन त्यांच्याकडे डिग्री आहेत ना बघायला गेलं तर ॲक्टिंगच्या वर्कशॉपच्या, नाटकाच्या बाबतीतच्या, आणि खूप एक्सपिरियन्स माणूस आहे. की माणूस म्हणाला तर आमचे गुरु आहेत बघायला गेलं तर, की दर प्रयोगाला आहे ना एक बघायसारखं आहे की आपण इतर कलाकारांना स्क्रिप्ट देतो, ते ते वाचतात आणि परफॉर्म करतात, पण मिलिंद सर स्क्रिप्ट वाचत नाही, मिलिंद सर स्क्रिप्ट बोलून दाखवतात. त्या स्क्रिप्टचे डायलॉग ते तसे तसे घेत नाही, त्या स्क्रिप्टमध्ये जे इतरांना ऐकायला आवडेल आणि जे त्यांना बोलायला आवडेल ते तेच करतात. आणि रोज वेगवेगळ्या प्रयोगामध्ये काहीतरी नवीन नवीन शोधतात, काहीतरी नवीन घेऊन येतात, म्हणजे बघायलाही ना मजा येते. मी आज बेसिकली मी स्वतः सगळे प्रयोग बघितलेले आहेत, सगळे प्रयोग, तर कुठल्याच प्रयोगात मिलिंद सर एकसारखं काम करताना मला कधीच दिसले नाही की आज हे आणि उद्याही तेच आहे. सो मिलिंद सरांचा एक ॲक्टिंगचा लेवलचा दर्जाच वेगळा आहे. तो दर्जा मोस्ट ऑफ मी नाही बघितला बघितला कुठे. म्हणजे डॉक्टर गिरीश ओकांचा तर मी ऑलरेडी फॅन आहेच, त्यांचं मी थर्टी एट कृष्णलीला नाटक बघितलेलं तेव्हा मी त्यांचा एक आहे, पण त्याच्यानंतर मी मिलिंद सरांचं काम कधी बघितलं नव्हतं. बेसिकली मी अबीर गुलाल नाटक नव्हतं बघितलं, पण ऐकून खूप होतं. पण त्यांचा पारद सिनेमा, त्या रात्री पाऊस होता, असे आणि त्यांच्या सिरियलमध्ये थर्टी छत्तीस गुणी जोडी सिरियल, असे खूप साऱ्या गोष्टी त्यांनी काम केलेलं. तिथे मी बघतो की मिलिंद सरांचा एक वेगळाच पॅटर्न आहे, ते वेगळ्याच दर्जाचं काम करतात आणि असे मोठे महान नट मला भेटलेले आहेत जे आमच्या ग्रुपला त्यांचा आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादावरती ही सगळी टीम्स काम करते, याचा खूप आनंद आहे मला. म्हणजे मी खूप बेसिकली मी लहान वयाचा आहे आणि माझ्यासारख्या लहान मुलावरती एक ट्रस्ट ठेवून मिलिंद शिंदेसारखा एक मोठा कलाकार काम करायला रेडी होतो, ही खरंच खूप मोठी अचिव्हमेंट आहे माझ्यासाठी तरी.